नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे पेठवडगावमधून. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठवडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्वच क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने करण्यात आले आहे. हा सोहळा संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळाली आहे. हा सोहळा रविवारी दिनांक 1 जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाचे नियोजन आढावा बैठक राज्य अध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हा अध्यक्ष अनिल उपाध्याय यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठवडगाव येथे पार पडली. राज्याच्या कानाकोपऱ्यातून 400हून अधिक पत्रकार या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. नियोजनाच्या दृष्टीने काही कमिट्या स्थापन करण्यात आल्या. स्वागत व प्रास्ताविक रमेश बोभाटे यांनी केले. सूत्रसंचालन बाबासाहेब नेरले यांनी केले. यावेळी राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगुले, सुनील कांबळे, आयुब मुल्ला, संतोष भोसले, संजय गायकवाड, विनय पाटील, शिवाजीराव शिंगे, शांतिकुमार पाटील, पापालाल सनदी, संतोष माळवदे, जय कराडे, प्रकाश सावर्डेकर, उदय पाटील, भानुदास गायकवाड, संजय सुतार, दीपक पोद्दार, संदीप कांबळे, उमेश माळगे, सागर जमने, शरद माळी, प्रकाश कांबळे, प्रकाश पाटील, प्रदीप येवारे, अनिल निगडे आदी मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने 1 जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून 400 ते 450 पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.